पांडवांनी ना एका रात्रीत खणलेली आहे आणि या विहिरीचं पाणी ना पुरे 12 महिने असतं, कधी पण येऊन बघा.
नमस्कार मित्रांनो, कोकण एक जनता यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमका दाखवणार आहे आमच्या वाडीतील पांडवकालीन विहीर म्हणजेच पोखरबाव. तर ही विहीर कातात कोरून बनवलेली आहे, ती कशी काय ती तुमका व्हिडिओत दिसतच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, ही या समोर दिसताना तर ही आहे ती विहीर. तर तुमका दाखवते आतमध्ये जाऊन. ही बघा, एकदम पुरी कातत कोरून बनवलेली आहे. तर चपला तर आधी बाहेरच काढूया. ही बघा कशी आहे बघा, सगळं पायरे बिरे एकदम कातत कोरलेले आहेत. खाली जाऊन दाखवते तुमका. तर ही विहीर ना पाच पांडवांनी ना एका रात्रीत खणलेली आहे आणि या विहिरीचं पाणी ना पुरे 12 महिने असतं, कधी पण येऊन बघा, पुरे 12 महिने तुमका पाणी दिसतलं. बघा मासे विषय पण हं. पहिला या ना या बावीचं पाणी ना पहिले पियायचे, पण आता झाला काय वरची कडा ना ती तुटली, त्यामुळे रात्रीचे ना प्राणी बिणी पडूक लागले, त्यामुळे या पाणी दूषित झालं. नाही तर ना पहिले या पाणी पियायचे किंवा आंघोळी बिंघोळी शेती वितीक वापरायची. हे बघा, बघू शकता कसं आहे बघा, एकूण एक बघा पायरे, 21 पायरे होते हो ना. हे बघा, हे पण पहिले ना लोक एका बत्ती बित्ती पण लावायचे. हे बघा अजून बत्ती आहे, त्यामुळे आम्ही चपला बाहेरच काढला. हे बघा कसं बनवलेलं आहे बघा एकदम कोरून. तर मित्रांनो आता तुमका वरती साईड दाखवतोय. हे बघा कशी एकदम वरती खाली जाऊक ना पायऱ्या केलेल्या आहेत. ही बघा ही कडा, ती ह्या एका साईडची ना कडा सगळी तुटली आहे. ही बघा, ही जास्त लांब आहे बघ, किती लांब आहे ती बघा. आणि ही विहीर ना एकदम रस्त्याच्या कडेकच हा. तुमका कधी येऊन भेट द्यायची असली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पत्तो दिलाय, त्याच्यावर येऊन तुम्ही बघू शकता. आणि बघा ह्या साईडीक पण ना पाणी काढूक केलेला, पण हे बघा ही कडा ना ही सगळी तुटली आहे, त्यामुळे ह्याच्यात ना इकडनं रात्रीचे प्राणी पडूक लागले, नाही तर या पाणी चांगलं होतं. हे बघा कशी आधी बघू शकता. आणि ही मित्रांनो जवळजवळ 4000 वर्षापूर्वीची हा अशी वाटतं विहीर. आणि हय ना अमावास्या पौर्णिमेक कोण ना कोणी बघा असे नारळ बिरळ देतं, कारण ह्या एकदम असा देवस्थान सारखाच आहे ह्या. जरी विहीर असली नाही बघा मासे विषय बघा किती आहे. हे बघा मासे बघा, कारण हे 12 महिने पाणी असल्यामुळे ना एवढेच मासे असतात, ह्या पाणी कधीच आटत नाही. कधी पण तुम्ही येऊन बघा पाणी आटलेलं दिसणार नाही. हे बघा सगळा कातळा, किती उंचपर्यंत कातळा बघा, सगळं कोरून बनवलेली आहे. पायरे बिरे पण हे बघा एक नंबर.
कशी आहेत बघा, 21 पायऱ्या आहेत वरपर्यंत. आणि मित्रांनो याचा वैशिष्ट्य असं म्हणजे जर तुम्ही इकडं खाली येऊन बघलाच नाही विहिरीत आतमध्ये तर तुमका एकदम गार गार वाटणार, पण वरची साईड ना पुरी गरम, जे याचा सूर्यप्रकाश ना इथपर्यंत खालपर्यंत येत नाही. बघा एकदम इकडं ना खाली बघलास तर एकदम असा गार गार एकदम AC सारखाच वाटणार आहे खालपर्यंत. बघा इकडे सगळी सावलीच सावली आहे. आणि या इकडं ना हे बघा असं केलेला, हे बघा या साईडीक पण काय ना काय ठेव केलेला. इकडं पण हे बघा पंती विंती लावतं. आणि मित्रांनो अशीच सेम एक विहीर ना जांभळवाडीत पण हा, बरोबर ना गुगल मॅपच्या अंदाजान 1.5 किलोमीटर लांब हा, तिका पण तुम्ही भेट देऊ शकता. आणि इथं आमचे रस्त्याच्या कडेकच हा, हे तुम्ही पत्तो दिलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. शकता कशी हा ती एकदम कातात पुरी एका, आणि जरा पण ह्या केलेला नाही हा, एका म्हणजे एका लाईनीत सगळे चिरे बिरे असं ह्या केलेले होते, पायरे बिरे एका लाईनीतच सगळे केलेले, कसे बनवल्यानी असती पहिल्या काळात. आणि 4000 वर्षापूर्वीपासून ती अशीच हा, जरा पण काय नाही झालं. आणि जर मित्रांनो या पायरीची रचना बघलास ना तर पायऱ्या ना उत्तरेकडनं दक्षिणेकडे खाली जातात. आणि विहिरीची पण रचना बघलास तर हे बघा या साईडीक पण पाणी काढू असा केलेला, इकडनं पण पाणी आहे. पण ही कडा तुटली नाही तर ही विहीर तशी चांगलीच होती, पाणी बिणी सगळे पियायचे. हो किती लांब हा बघा, 50 फूट लांब आहे आणि तेवढीच खोल पण हा. एकदम हे बघा ह्यो रस्तो हा पियाळी फोंडा रोड, त्या बाजूकच हा. आणि जर तुम्ही या बावीक ना वरना बघलास ना तर या बावीचा आकार चावीसारखं दिसतं.
दाखवूया आवाज कसा येतो.
हेच ना ही कडा बांधलेली आहे ना ती ह्याची बघा, ह्याच्या आतमधले जे दगड काढलेले आहेत ना त्याची हे बघा ही कडा बांधलेली आहे सगळी. म्हणजे इकडे कोण पाण्यात असं पडू नको म्हणून, पण काय आला त्यासाठी ही कडा ना सगळी तुटली आहे बघा, इकडे पण तुटली आहे, ते मध्ये मध्ये सगळी तुटली आहेत कडा. आणि मित्रांनो पावसात ना हे 21 पायरी आहेत ना ते फक्त 2-3च दिसतं आणि एवढं वरपर्यंत पुरा पाणी येतं पाऊस.
दगड टाकून बघूया.
मित्रांनो कसे काय विहिरी आहेत ते तुम्ही व्हिडिओत बघलासच. तर असे आमच्या एकाच गावात 2 विहिरी आहेत, तर तुम्ही येऊन भेट देऊ शकता. पत्तो लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघू भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.